कर्नाटकच्या तरुणांनी बिबट्याला पकडले जिवंत, लोणी मणअंकलगी शिवारात घडला थरार. दक्षिण सोलापूर आणि कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील सीमावर्ती भागात महिनाभरापासून दहशत निर्माण केलेल्या बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. कर्नाटकच्या विजापूर जिल्ह्यातील चडचण तालुक्यातील लोणी मण अंकलगी शिवारात जीवाची पर्वा न करता तरुणांनी धाडसानं बिबट्याला जिवंत पकडल्याची चित्तथरारक घटना घडली आहे. या बिबट्याला पकडण्यात सिंहाचा वाटा असलेल्या हलगीसह या दोन्ही गावच्या तरुणांच्या धाडसाचं कौतुक होत आहे. पकडलेल्या बिबट्याला विजयपूर वन विभागानं ताब्यात घेतलेलं आहे. विजापूर जिल्ह्यातील लोणी बीके येथील शेतात असलेले कल्लाप्पा कोट्याळ यांच्यावर हल्ला करून बिबट्या पळून गेला. ही माहिती समजताच लोणी मण अंकलगी येथील तरुणांनी बिबट्याचा शोध सुरू केला. मण अंकलगी येथील योग्यप्पा निलप्पा उटगी यांच्या द्राक्ष बागेत हा बिबट्या झोपलेल्या अवस्थेत ड्रोनमध्ये दिसला. या बिबट्याला पकडण्यासाठी लोणी मण अंकलगी येथील ग्रामस्थांनी विजयपूरच्या वन विभागाला कळवले. तसेच हलसंगी येथील वैदू समाजाच्या धाडसी तरुणांना बोलावले. संतोष बजरंगी यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या बाबू बजरंगी, गुंडू हलसंगी, इराप्पा बजरंगी, मलकप्पा बजरंगी, पिट्टू कळली यांच्यासह वीस ते पंचवीस तरुण आले. त्यांनी बिबट्याला पकडण्यासाठी द्राक्ष बागेच्या एका बाजूस जाळे लावले. यावेळी लोणी बीके, मण अंकलगी, हलसंगी आणि गोट्याळ येथील दोनशे तरुण ग्रामस्थांनी या द्राक्ष बागेला वेढा घातला. हलसंगीच्या तरुणानं जिथे जाळी लावली होती त्याच बाजूला बिबट्या पळत आला आणि जाळ्यात अडकला. तेव्हा धाडस दाखवत तरुणांनी जाळीत अडकलेल्या बिबट्याला काठीने आणि हातानं दाबून जागचा हलू दिला नाही. दोरीनं त्याचे पाय बांधले. बिबट्याला पकडण्याच्या या झटापटीत पाच ते सहा जण जखमी झाले. त्यामध्ये अर्जुन केसू गोळ, राजू म्हेत्रे आणि शिवराज पाटील हे लोणी येथील तिघे, तसेच मण अंकलगी आणि गोठ्याळ येथील असे दोघे जखमी झालेत. दरम्यान विजयपूरहून वन विभागाचं पथक घटनास्थळी आलं. पकडलेल्या या बिबट्याला तरुणांनी उचलून वन विभागाच्या पिंजऱ्यात घातले. यानंतर वन विभागाचे अधिकारी या बिबट्याला विजयपूरला घेऊन गेले. हलसंगी येथील वैदू गोल्लार समाजातील धाडसी तरुणाचं अनेकांनी कौतुक केले. या तरुणामुळे लोणी बीके, मण अंकलगी आणि गोट्याळ गावचे अनेक जण बिबट्याला पकडण्यास धाडसानं पुढे आले. युवकांनी असामान्य शौर्य दाखवून बिबट्याला जेरबंद केले. सध्या कर्नाटकातील समाज माध्यमांवर बिबट्या पकडण्याचं मोहीम व्हायरल झालंय. त्यानंतर कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील इंडी चडचण आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात याचीच चर्चा रंगली आहे.